स्वागत स्वागत मित्रांनो पुन्हा एकदा शाहीरी माना करतोय गोवा म्हणाले सुंदर कार्यक्रम केला गोवाने मध्ये वेळ अभावी गोवा बोलून गेले की नवऱ्यानं काहीतरी बायकोला बोलायला हवं हो। आता बाई माणसाची कलकण्णा म्हणजे योग्य नाही साधारणत या बाईन शंकर आता लघोला नाही सोडला तर माझी चड्डी पण काढून दे भाई एवढी कसली भाई शक्तीपुराचा बाजू गुवा पार्वती विचारणार आहे शंकर आला शंकर नंतर मग जपल तेवढं बघणार अह तुम्ही आमचा लंगोडा पण नाही ठेवलं शास्त्र म्हणतात याला याला शास्त्र सारेपटाच्या खेळात पार्वतीने शंकराचा लंगोडा नेलंच चोरून बाजू ही हे काय म्हणतात की नवरात जर बायकोला काय बोलल नाही ते बायको कशाला बोलल मी कशाला बोलू परत जाऊन रुसुली तर मी काय करू बरोबर आहे की नाही कारण आताच्या ह्या शाहिरांना रुसाय रुसुवा जास्त म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा गोवा लसून ही पूर्वी जन्मीची गोल आलं लक्षात माझ्या आणि बुवा ना इथून आता बोलला होता लसून ही पूर्वी जन्मीची गोल या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला हे आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी संदर्भ दोन शाहीरांनी दिला होता आदरणीय सचिनजी कदम बोवा दुसरे शाहीर सांगतो शाहीर संदीप मोरे बोवा गुरुवर आहेत पंच्याहत्तर टक्के मिळता जुळता होता त्यावेळेस पप्पाने सांगितले मला कि बाबा हा प्रश्न बंद करायचा का मी तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण अजून आपणाला शाहीरी ठिकाण सांगत नाही संदर्भ मिळता जुळता होता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला मी माझ्या बारीत सांगितलेला आहे मी प्रमाणे आहे खोट मी बोलत नाही हा खोट बोलणार नाही बुवा एवढं जाऊ आता माझ्या कानास फुसकी मारायची बुवा कोटेपार <laughs> दिला असता असो अजून बुवा म्हणतात लोकांना येण्यासारखं बोवांकडे काय नाही स्तवन जुनी काही मान्य करतो पाच वर्षापूर्वी जेव्हा मी स्तवन गायलेली आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होती स्तवन काय रे साईल होती की नाही समजतो समोरचा शाहीर काय गातोय ना तेव्हा त्या लेवलने जायला लागते कारण माझ्याकडे तो अभ्यास मिळत जुळत असायला हवं हो। नाहीतर आम्ही तळणार पापड आणि तुम्ही घाशी उभाची मग ती उर्जी पोहांडी फोडायची कुणी वा लक्ष्मण बुवा आहे त्याचा नाद नाही करायचा आणि शाहीर म्हणतात खरोखर बोललेले की आज मी रंगमंचावर उभा आहे आणि खरोखर स्तवन बुवा सांगतो तुमच्यासाठी सा आज जी आणली होती ना स्तवन नेट लावून बुवा जरी बीबी पासून भाऊ म्हणतोच ना तरी तुला कटिंग जमणार नाही असं आपला गाबा आणि मान्य करतात शाहीर शिवण भाऊ चाल कुणी नाद नाही करायचा बुवा हा సో పద్గ నే మ జో మీ ఆల అని तेरा मी तुझ पाहिला राजू दादा खरोखर म्हणणार होतो पण मीटर मध्ये बसत नव्हती हे मला सांगायचं नाही या पोपटवांच्या दुसऱ्यांना सांगा कि ते येतात आता नवीन इंजेक्शन देतो एकदा फिरव विसरले ना असो ती गोवांचं गाणं तेच फक्त चाली फिरून इकडून तिकडून गोवा कशा आणता गोळ्यांच्या <laughs> तुंडून आला कि नाही सांगा खरं असो गो म्हणाले जमीन जुमला भला ही बंगला केलं या वारसेदार केलं या वारसदार होता भीमरावला येतील त्यानं दिलं या सार, गोवा मर्शी म्हणून म्हणाले बुवा उत्तर आहे का विषयाला विषय देतो अरे विचार ह्याच्या हाती हा शिक्का का तू घेतला सातीवर रे राजेश बुवा विचार पत्का हाती हा शिक्का का तू घेतलास पाठीवर का तू घेतलास पाठीवर मग या बोवाला चला आहे बरे त्या बोवाला कलाल आहे बरे अरे छक्का चढला पंजाब विषयाला विषय बघा एकला एकला बघत मोठा महादेव मोठा हा व काय म्हणतो बघा भिजवत हो मानी यांच्यावर तर भरपूर गेले बुवा दोन हजार सोळा पासून ह्याच्यात घुसलेला शेर मला मोठेपणा सांगायचा नाही बुवा उत्तराला उत्तरच सांभाळू बघा आले भले भिजवीत हे घामानी कैक झुकले रन मैदानी आले भले भिजत हे खामानी कैक झुकले रन मैदानी ला ला रणी। वा ला तुला लारे रणी हो तुला जवीन मीरे रणी अशी ही देवेंद्राची वाणी तुला अशी ही देवेंद्राची वाणी धन्यवाद आलेलं पारितोषिक शाही देवेंद्र झिमण यांसाठी संजितदा आमटे राज आमटे लहू आग्रे वैभव आमटे प्रतीक नामी प्रशांत सावंत सिद्धेश कावदकर राधाकृष्ण प्रेमात रंगली गवळण झाली पाहिजे आता वेळ आहे ना शॉर्टकट कठीण कल्पसादा घाडी कडून एकशे रुपयाच वाढदोशी राधा कृष्णा तरंगली रंगली दुनिया झाली दिवाळी ही राधा माझ्या हृदयाची राणी रामर साधि प्रे कहानी चिराधा जर हृदया चिरा पाठवायच गोवा भावजीचा असा वडा तुझ्या पत्रात घालीन घरी जाय पण खात बसशी भावजी कडनं म्हणतो घ्या जाण पोटे दाखवायचा आमची सवय नाही हो तुमच्याकडे असेल ते माझ्याकडे काय अलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा नदी भरणी चंद्रभा